जे झालं का सगळ्यांचं? झोप लागली मला तर. आता काय, थोड्या वेळ लाईव्ह घेणार आहे, जास्त नाही. एक जण बघतोय. जेवण झालं का? पटपट जॉईंट व्हा लाईव्हला. <laughs> करायला आज मला. सोलापूर, सोलापूरला आहे काय बाई? सौदागर आहे बाई. <laughs> ते सोलापूरच लिहिले. कुठं कुठं पाऊस आहे? पूर कुठं कुठं आलाय? कमेंट करा. मी तर घराच्या बाहेरच गेले नाही. पुण्यात पण पाऊस आहे, पण कुठं कुठं किती आहे काय एवढा अंदाज नाही मला जास्त. नमस्ते नमस्ते. जेवण झालं का? Sachin Kale said hi hi. जेवण झालं का? अजून टिकली पडली नाही. एकच टिकली किती दिवस राहणार आहे काय माहिती <laughs> माझ्या कपाळाला. तुमचे व्हॉट्सअप तो नाही आता ना. सचिन काळे कुठला कुठला व्हॉट्सअप पाहिजे आता माझा? सैराट बिटरगाव करमाळा आहे का तिकडं पाऊस? करमाळ्याला पाऊस आहे का? हम्म करमाळ्याला पाऊस पाणी आहे का? उह, मॅडम, आळस तर रोजच असते, काय करायचं? <laughs> आळस तर रोजच येते. Hello Anita madam, Mahendra hello. जेवण झालं का? राज वळ वाळ ब काय ती बळवे बळ <laughs> बळवेकड. नाही, सकाळी पण उशिराच उठले होते. उठते पण कंटाळा येतो मला. काम करून कंटाळा येतो. राज बळेगावकर. <laughs> जेवण झालं का जेवण? खाना हुआ क्या सबका? कहाँ कहाँ बारिश है? बारिश है क्या गांव में आपके? पूना में तो बारिश बारिश है. बरसात है क्या बरसात? कहाँ का है? घूमने जाओ घूमने. <laughs> लोणावळा जाओ, खंडाळा, लोणावळा, पन्हाळा. <laughs> लोणावळा जाओ घूमने को. सिंहगड, सिंहगडला जावा. सिंहगड, खडकवास. लय गर्दी है भाई तिकडं. बहुत गर्दी है उधर. भीड़ बहुत है, भीड़. पुणेकर, सुनील शिंदे, विनोद. मैं शनिवार वाड़े के पास रहती हूँ. नेट चला गया नेट. अभी लोग भी कम हो, हो जाएंगे. नेट चला गया था मेरा. बाबू, मराठी बोल. अहो, हिंदी लाईव्ह खूप चालती माझी, म्हणून मी हिंदी ट्राय करते. हिंदी लाईव्ह खूप येतात लोक, माहिती आहे का? बहुत से हिंदी हिंदी लोग भी रात को होते हैं. <laughs> भाभी जी राम राम. दुबई बहुत लंबई लंबी ले गए. दुबई भी, दुबई में है क्या आप जॉब के लिए? उधर क्या काम करते हो? <laughs> सोने की चाय पी क्या कभी उधर दुबई में? सोने का कप रहता है, चाय बन मिलती है ना सोने की. दुबई में एक चाय मिलती है सोने की, ऐसा मैंने देखा है. पी है क्या तुमने कभी उधर? तीन हजार को है वो, तीन हजार को. तीन हजार को है वो टी पीने का, गोल्ड वाली. नितीश पेंडेकर, नितीश पेंडेकर. ते एक हे आहे नाही का, एज्युकेशन माहिती आहे ती. काय त्यात घाण काय नाही, घाण काय नाही. तर ते एज्युकेशन नाही, ते फक्त लैंगिक जीवनावर. आता डॉक्टर पण सांगतात, मग काय तुम्ही त्यांना पण आता घाणच म्हणणार का? हम्म तिथं फिजिकल नीड आहे प्रत्येकाची. एकशे अठ्ठावीस. अनीता मैडम नमस्ते, नमस्ते. खाना हुआ क्या सभी? सभी का खाना हुआ क्या? <laughs> आपके गांव में बारिश है क्या? बारिश है क्या गांव में आपके? अजय जाधव. बाढ़ आई है क्या? बाढ़ किधर बाढ़ आई है क्या? छतरी लेके निकली है घर से बाहर, रेनकोट छतरी नहीं तो <laughs> बारिश में भीग जाऊंगी. मुंबई में बहुत बारिश है ना? मुंबई में बारिश है क्या? नीतीश, मेरा हाथ से काम हो रहा है तो हाथ से करो. <laughs> पैसा नहीं है क्या? बाहर भी जा सकते हो तुम. पैसे लेके जाओ, बुधवार पेठ में चले जाओ. वहाँ करती है औरतें. पैसा है तो तुम्हारे पास, समझे? हम्म, विशाल लोंढे. आता चालू केली विशाल लोंढे लाईव्ह. त्याशिवाय माझी पगारच होत नाही ह्या चॅनलची. लाईव्हच लागते तर दुसरं. <laughs> माझी गेल्या महिन्यात एक लाईव्हच चालते फक्त. लाईव्हलाच लोक असते, दुसरे व्हिडिओ नाहीत चालत. <laughs> लाईक करा रे, नुसते तोडून तोंड बघू नका. खरंच की किती लोकांनी लाईक केलंय मला? टीवाल्यांना लाईक करा की. अठ्ठावीसच लोकांनी लाईक केले. हम्म, बोलो बोलो, अच्छी कमेंट करो. सभी सभी भाई और बहनों का स्वागत है. <laughs> सभी भाई और बहनों का स्वागत है. आओ, अच्छी बातें करो. <laughs> आप हसते हो बहुत अच्छे. राज बेळेगावकर. पगार तर काय, मला भरपूर पगार आहे. मी कमवल ते. आपण आपण जेवढं वर्क करेल तेवढी यूट्यूब देतं आपल्याला. आपण सारखं करायला लागतं एंटरटेनमेंट लोकांचं येऊन. जेव्हा भेटेल तेव्हा वेळ करते मी. माझं सगळंच मोठं झालंय आता. तुला काय करायचं? <laughs> सगळंच मोठं आहे बघ आता, बारीक काय राहिलं नाही. <laughs> सभी बडा है अभी, छोटा कुछ नहीं. हम्म? मयूर, चांगल्या कमेंट कर ताटीवाल्या. तुम्ही कशाला हा वर्क करता? एस पी टाइमपास, पैसे पण मिळते, टाइमपास पण होतोय. दुसरीकडे काय, दुसऱ्या ह्याच्यात काय, इंस्टाग्रामवर तर काय काय घंटा पण मिळत नाही. जर आपण इकडं काय तर केलं तर आपल्याला थोडंफार उपयोग तर होतो ना आपल्या. काहीतर आपल्याला आपलं शॉपिंग वगैरे करते मी कमवून. <laughs> इंस्टाग्रामला काय मिळतंय सांगा? एक तर प्रमोशन पण भेटत नाही तिकडं, काय नाही भेटत. आपलं बरं आहे यूट्यूब, आवडतं मला. टाइमपास पण होतंय ना माझा पण, थोडा निवांत टाइमपास मिळतोय आपल्याला पण. लय बिंदास्त आहे तुम्ही. योगेश आहेर, जेवला का? किती दिवसांनी कार्यक्रम करता? माझा होय, भेटायला पाहिजे की आता कार्यक्रम करायला चांगलं कोणतर. <laughs> कार्यक्रम कधी बी करू शकते. चांगलं मला चांगलं लागतंय जेवण. घाण असलं की मला नाही खाऊ वाटत जेवण मग. त्यापेक्षा मी उपाशी बसणं पसंत करेल मग. <laughs> तुम कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. हेलो भाभी, बोलो. महेश गोहेल, किधर से हो तुम? बारिश है क्या तुम्हारे गांव में? पूना, मुंबई, सब बारिश है इधर. लाइक कर दो, लाइक सभी. सभी लाइक करो दोस्त लोग. दोस्त <laughs> दोस्त दोस्त अच्छा लगता है मुझे ज़्यादा. मैं किसी को बहन भाई भाई नहीं बनाती, दोस्त बनाती हूँ सभी को. <laughs> सभी लोग लाइक कीजिए. ऑनलाइन ऑनलाइन कैसे करने का? ऑनलाइन करते हो क्या तुम? ऑनलाइन का तो मुझे पता नहीं कैसे करते हैं, ऑफलाइन का पता है मुझे. <laughs> जेवला का? कॉन्टैक्ट नंबर है मेरा, इंस्टाग्राम पे है, लेकिन नहीं क्या तुम्हारा असली डी पी रखो. अगर मुझे मेरी मर्जी हुई तो मैं बात करूंगी तुमसे, अच्छे लगे मुझे तुम तो, नहीं तो नहीं बात करती ज़्यादा मैं. मराठीत बोला, मी लाईक केलंय. बरं, मराठीत चला, जसं ज बोलेल तसं बोलेल. मराठीत लोक कमेंट करतात. हिंदी हिंदीवाल्यांनी हिंदीवाल्यात कमेंट करा तर तुम्हाला हिंदीत उत्तर देईल. मेरी शादी नहीं हुई, आप शादी कर दो. गजब. तुम्हें नौकरी नहीं होंगी, घर नहीं होगा, इसलिए तुम्हारी शादी नहीं होती होगी ना. नौकरी चाहिए, घर चाहिए, खेत चाहिए, तभी तुम्हारी शादी. और अच्छा अच्छे दिखते हो क्या? काले होंगे तो भी, भी चलेगा, लेकिन नौकरी चाहिए अच्छी सरकारी. <laughs> जॉब है क्या? जॉब बिजनेस, जॉब बिजनेस रहेगा तो तुम्हें लड़की मिलेगी अच्छी. नहीं तो क्या, आंटी पटा लो और जाओ, आंटी के साथ शादी कर लो. <laughs> किसी आंटी को भगा के ले जाओ फिर, समझे? नहीं मिल रहे तो. काका काळे. दररोज केलं न रो काय ते आठवड्यातनं केलं काय त्याला. त्या व्हिडिओ केलाय तो ह्याच्यामध्ये सांगितलेला आहे. दररोज कुणी करायचा ते आता पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्यात कळल तुम्हाला सगळी माहिती आता. चालेल, व्हिडिओ बनवले तर बरे होतील. ऑनलाईन करायला किती? मी नाही करत ऑनलाईन ताटीवाले. पैतीस साल मुंडे सुरेश. माझं वय झालं आणि मी सोडून पण दिलं आता. एकदा मी ठरवलं ना, मी त्या माणसांचं तोंड पण बघत नसते, असं आहे माझा स्वभाव. एक बार मैंने सोच लिया ना, इसी इसका मुंह नहीं देखना अभी, इसके साथ बात नहीं करनी, तो वही नहीं क्या रहता है. <laughs> प्रवीण कांबळे, जेवण तर झालं. प्रवीण कांबळे, तुझं झालं का? माझं तर लवकर झालं. लई भारी दिसता तुम्ही. होय, आपको व्हॉट्सअप किया है. गेलात का नाही सांगू वाटलं तर सांगा जरा. या वडापाव खाऊ मंडळी. जाऊन काय टकल करून येऊ का तिरुपतीला? अजून तर नाही. कसं असतंय, देवाच्या ठिकाणी आपल्याला बोलवणं आल्याशिवाय जास्त मला बोलवणं येत नाही. जोपर्यंत तिथं बोलवणं येत नाही तोपर्यंत माझी कुठलीच तीर्थयात्रा होणार नाही. जोपर्यंत आपल्याला देवाच्या मनात येत नाही आपल्याला तिथं बोलवण्याची इच्छा, तोपर्यंत नाही. माझा योग नाही अजून कुठल्याच मंदिरात जाण्याचा. मी घरीच करते. <laughs> अभी तो योग नहीं है किस. जवाब नहीं दिया महेश गोहिल. बोलो, क्या बात करनी है तुमको अभी? क्या बात करनी है? लग्न झाले का तुमचे? लग्न बी झालं आणि डिवोर्स पण झाला. <laughs> लाईक करा सगळ्यांनी लाईक. शादी भी हुई और डिवोर्स भी हो गया मेरा तो अभी क्या करने का? अकेला है ना. अभी मेरा पति बेवड़ा था, बेवड़ा द बेवड़ा था. बेवड़े के साथ कौन रहेगा? उससे अच्छा है बेवड़े को छोड़ दो और अपनी जिंदगी अच्छी जियो. <laughs> मुडद्यांना सुपर चॅट करा की जरा, सुपर चॅट करा सगळ्यांनी. बुबडी कुठे आहे तिचा लवकर लवकरात लवकर त्याचा शोध घ्या. बुबडी मिली आता वाटतं मला तर जेल में. वो मर गई होगी अभी, क्या है जिंदा? जिंदा रख के भी उसका कुछ अभी. मर गई क्या जिंदा है वो? मर गई. करण प्रवीण कांबळे, मस्त दिख रही है आंटी. बोबडी बोबडी बोबडीचं भास्कर ताटीवाल्या, तुला काय तिची आठवण यायला लागली मुर्दे आज. <laughs> सुपर चॅट करा सगळ्यांनी, सुपर चॅट. बुबडी गेली तिच्या सासरवाडीला. तिची सासरवाडी जेल म्हणजे <laughs> जेलची हवा खायला गेली सासरवाडीत. प्रवीण कांबळे झालं. संग्राम कोळेकर, विशाल रोंडे. रोज केलेलं बरं की एक दिवस? कधी कसं तुमचा मूड होईल तसं करायचंय तुम्हाला, बंधन नाही. आता पार्टनर नसेल तर त्याच्यासाठी पण तुम्हाला काय काय मिळतंय ती पण घेऊ शकता तुम्ही.
दुसऱ्या पद्धतीनं पण करता येतं, एवढं काय नाही. पार्टनर नसेल तर काय करता मग? बाहेर पैसे देऊन होऊ शकते. स्टेपल फूड वीस वर्षाचा झालो अजून केलं नाही कार्यक्रम. काल मरतोय तुमच्याशी. काय मी लिहिलंय पोराने काय की बाई. विशाल लोंढे आता एसी नाही बाबा वापरत, आता थंडी झाली चालू, एसी लावून काय करायचं? बिल कोण भरणार? बिल खूप यायला लागले, बंद करून टाकले मी एसी आज. बुबडी कुठं आहे? बुबडी बुबडी गेली वरती, तिची ताटी बघ गेली. देवानं बोलवावं एवढी मोठीच नाही. नाही आता मी खूप वेळ म्हणजे स्टडी करते ना, ते कुठला तरी योग असतो, माझ्या ह्याच्यात योग नाही तो कुठला तर नाही का, योग असतो योग, तो योग नाही. आणि त्याच्यासाठी योग बनायसाठी पण मलाच आता इच्छा नाही अजून एवढी जाण्याची. जायचं जरा म्हातारं झाल्यावर फिरायचं देवाला वगैरे, अजून एवढं देवा धर्माचं करायचं एवढं वय नाही माझं अजून. तीर्थयात्रा ती करायची जरा पन्नास पन्नाशी नंतर, साठी नंतर. वय झाल्यावर जायचं, आताच काय उद्या गचकलं केलं तरी काय टेन्शन नाही ना, तिथंच तीर्थयात्रा करत करत. <laughs> देव काय याच म्हणत नाही, घरी पण दर्शन करता येते इथनं बसून ऑनलाईन. लाईक करा सगळ्यांनी, मुर्द्यांना वरच घालवती सगळ्यांना. अं, तुम्ही एखादे बाहेर दिसत तरी त्यांनी सोडलं. गाढवाळा गुळाची चव काय वाटलं तर वाचा जरा. या वडापाव आणि एक सगळ्या प्रकारची नाही का खायची सवय असते, सगळ्या प्रकारच्या हॉटेलातलं जेवण जेवायची सवय असते एखाद्याला. मग त्याचं एका हाटे एकाच ठिकाणी खाल्लं तरी भागत नाही, मग त्याला सगळीकडं नाही का खायची सवय असते, मग ते खातच राहतं मरेपर्यंत. <laughs> म्हणजे तसला माणूस कुणाचाच नसतो, ना त्याच्या आईचा, ना त्याच्या बहिणीचा, ना त्याच्या फॅमिलीचा. त्याला फक्त त्याच्या स्वतःचा स्वार्थ. स्वार्थी असतात अशी माणसं, त्यांच्यापासून लांब राहिलेलं चांगलं, आपल्यासाठी योग्य आहे. <laughs> योगेश, नीट कमेंट करा. सुनील मन काय म्हणाली? मोटिवेशन. योगेश बरोबर. चांगल्या कमेंट करा मुर्द्यांना, घाण कमेंट करू नका. बोरिंग. सुपर चॅट करतो, कर की अमोल पाचशेच. सुपर चॅट करा, सुपर चॅट मुर्द्यांनो. ईश्वर कोरेकर, हम्म. नितीश गबस. आता ते काय तू लहान कुकुल बाळ आहे का तुला सांगत बसायला? अं, झालं का जेवण? आज छान चेन नाही घातली. आ, काढलंय आज सगळं. काय काय मूड झाला की बनवायचा व्हिडिओ. आज तर वेळ मिळाला नाही. परवा दिवशी बनवला. तर एक व्हिडिओ बनवला की मी एक दोन तीन दिवस बनवत नसते. लाईव्ह घेते रोज. हम्म, गायकवाड सूरज, अभिजित मोकळ, तुला काय करायचंय ताटीवाल्या? <laughs> सुपर चॅट कर सांगते मग. पाचशेचं सुपर चॅट कर सांगते मग. नितीश पेडेकर, पाचशेचं सुपर चॅट. काला जामुन, <laughs> काला जाम. सुपर चॅट करतो सॅमी, कर आधी मुडदे. रिवॉज, I love you भाभीजी. हाय की नंबर घे इंस्टाग्रामवरनं. करून करून भागले न सोनू शिंदे. मुडद्या, मी ला पहिल्यापासूनच करते. मला काही कुणाची तसं काय असं कुठं लिहिलंय का जी का कोणी कुणी करायचं आणि कुणी नाही? ज्याची त्याची इच्छा आहे. कळलं? शरीर आपलं हे शरीर आहे फक्त. आपला आत्मा पवित्र असणे महत्वाचं आहे. शरीर पवित्र असणे गरजेचं नाही. आत्मा पवित्र असेल तर नाही का कोण नाही काय करू शकत. <laughs> माझ्याकडे खूप नॉलेज आहे बाबा त्या बाबतीत. कानोपात्रा माहिती आहे ना? कानोपात्रा काय? मंडली. हाय अनिता. अजिंक्य दीप्तिक काय म्हणते? पिलिया पिलिया पिलिया. माझ्या आत्या खूप हॉट आहे. तुझी आत्ती आहे ना ती, मग रिस्पेक्ट कर मुर्दे.
उह, नातेसंबंधात कशाला तुला पाहिजे? जा ना बुधवार पेठेत, एवढी खाज सुटली तर. घरातल्या बायकांकडे कशाला घाण नजरेनं बघतो? आत्या म्हणल्यावर रिस्पेक्ट देते. तुझी आत्या झाली, आईसारखीच झाली तुझ्या ती चक्रम. एवढं पण खालच्या थराचं माणसांना नसू नये, नाही का? तुला जर एवढी खाज आली ना तर बुधवार पेठेत जाऊन मिटव. मला असलं आवडत नाही नातेसंबंधात ती जास्त. <laughs> कळलं का? मी तुला बुधवार पेठेत पाठवीन पैसे देऊन. तसलं काय करू नको पण. राज पाटोले, लाईक कर. राज पाटोले का साटोले, कोण आहे कुणाला माहिती. राजेश, मी कशाला? मी काय तुझ्यासाठी दुकान खोललंय का ताटीवाले? माझं एकच काम आहे आपलं एंटरटेनमेंट. बडबड करते मी, फक्त एंटरटेनमेंट करते अशीच. मला अशी आव सवय. आय मुडद्या. <laughs> तू मुडद्या आहे, तू मुडद्या, मी नाही. राजेश, काय म्हातारे, काय हो आजोबा, जरा सुपर चॅट मारा की. नुसतंच येत आहे काय सुपर चॅट? कोण तुमचे पप्पा मारायचेत का? सुपर चॅट करा. <laughs> राज पाटोले तुझा मित्र कोण बाई? एक होता बाई ह्याच्यावर फेसबुक वर कोणतं राज, राज नव्हतं त्याचं नाव, काय होतं? पाटोले होतं आडनाव, पण काय आडनाव काय होतं काय माहिती. का तोच तूच आहे का ते? बहुतेक. याददाश्त लय कमजोर आहे माझी. <laughs> कोण आठवत नाही मला. नितीन, आता तू ये, काम कराय तेवढं माझं. हनुमान संजय दादर, कुणाला करायचंय कॉल? मीच तुमचा ना दिवाना दोस्त. <laughs> काय माहित दोस्त. सुपर चॅट करा मुडद्यांना. रोज या म्हणताय आणि तुमचे पप्पा करायचेत काय सुपर चॅट येऊन इथं? सुपर चॅट करा आता, लाईक करा, सुपर चॅट करा. अंडरवेअर <laughs> कोण आहे वही नमुना? तुला काय गडी दिसली का काय मी अंडरवेअर घालायला ताटीवाले? हम्म गडी आहे काय मी हंड्रेड नंबर घालायला? हंड्रेड म्हण, हंड्रेड. काय काय बाया हंड्रेड म्हणतात, हंड्रेड. मला हसूच येत. गावाला गेल, गावाला बायका त्याला हंड्रेड म्हणतात, हंड्रेड हंड्रेड.
मिनीश पारदे. थांबा जरा, मोबाईल मनानच हलतोय माझा तर. रिमो. झांग्या पण म्हणतात. <laughs> सुपर चॅट कराय मुडद्यानो, काय मजा येई नाही. सुपर चॅट हाना जरा. माझं काहीच चांगलं नाही, कळलं? मला असं पाहिजे, असं व्यक्ती पाहिजे, मी जशी आहे तशी मला चांगलं म्हणणारी, कळलं? कमी या धुंडणारी व्यक्ती नको आहे मला माझ्यामध्ये. जशी आहे तशी ॲक्सेप्ट करणारी व्यक्ती पाहिजे मला मी, कळलं? मग बिना मेकअप, बिना ह्याचं त्या व्यक्तीला मी आवडली पाहिजे, कशी असेल तशी. अरे हे काय मध्येच असं सारखं हलतंय. कधी ना कधी माणूस म्हातारा होतोच मग.